हॅलो एव्हरीवन, आपण Oneliner पाहत आहोत. आत्तापर्यंत आपण दोन लेक्चर पाहिले आहेत आणि त्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चमधील काही डेटा दोन हजार तेवीसमधला आपण कव्हर केलेला आहे. आज आपण मार्चमधला उरलेला डेटा पाहूयात. ओके, आजचं Oneliner आहे सी चेंजेस क्लायमेटची भारतासाठीची सदिच्छा दूत कोण आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते आहेत श्रेया घोडावत. ओके, म्हणजे सी चेंजेस क्लायमेट ही मुवमेंट आहे. या मुवमेंटमधील भारतासाठीची सदिच्छा दूत कोण आहे असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, श्रेया घोडावत. नंतर भारतीय रेल्वे नेट झिरो कार्बन उत्सर्जक कधीपर्यंत होणार? तर ते दोन हजार तीसपर्यंत. आपल्याला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतीय रेल्वे नेट झिरो कार्बन उत्सर्जक कधीपर्यंत होणार आहे? तर दोन हजार तीसपर्यंत. आपण कालच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं, संपूर्ण रेल्वेचं जे काही इलेक्ट्रिफिकेशन झालेलं राज्य भारतातलं पहिलं कोणतं आहे? तर ते हरियाणा. ओके, त्याच अनुषंगाने आपल्याला ते कधीपर्यंत होणार मग नेट झिरो कार्बन उत्सर्जक दोन हजार तीसपर्यंत असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. ओके, नंतर वन्यजीव संरक्षक संरक्षण पुरस्कार दोन हजार तेवीसचा जाहीर करण्यात आला होता, तो आहे तो भेटलेला आहे आलिया मीर, काश्मीरचे आहेत, त्यांना तो भेटलेला आहे वन्यजीव संरक्षण पुरस्कार दोन हजार तेवीस आलिया मीर, काश्मीर. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे जगातील सर्वात वेगवान सिंगल शॉट लेझर कॅमेरा बनवणारे शास्त्रज्ञ कोणत्या देशातले आहेत? तर ते जर्मनी आणि जर्मनी आणि यू एस ए. ओके, आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस थोडे कमी आहेत. जगातील सर्वात वेगवान म्हणजे सर्वात वेगवान single single shot laser camera म्हणजे काही प्राण्यांचं वगैरे आपल्याला हे करा फोटो काढले जातात किंवा इतर ज्या काही वेगवान गोष्टी आहेत तर त्या वेगवान गोष्टींचं कॅप्चरिंग करण्यासाठी सिंगल शॉट लेझर कॅमेरा बनवणारे शास्त्रज्ञ आहेत जर्मनी आणि यू एस ए. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जरा कमी आहेत. परंतु पुढचा जो Oneliner आहे, गीर गाईचे भारतीय पहिले क्लोन केलेली मादी वासरूचे नाव काय आहे? तर ते गंगा. यावर प्रश्न विचारलेला आहे एकदा, परत एकदा यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. गीर गाईचे भारतीय पहिले क्लोन केलेली केलेली मादी कोण मादी वासरू कोणतं आहे? गंगा. तसंच जी एस फोर राज्यसेवा मेन्सला गेल्यानंतर जी एस फोर बायोटेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, हे व्यवस्थित लक्षात राहू द्या. नंतर देशातील पहिला चतुष्पाद रोबोट बनवणारी जी काय सेवाया रोबोटिक्स ही कंपनी आहे ती कोणत्या राज्याची आहे? तर ती हैदराबाद. आता यावर प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो, देशातील पहिला चतुष्पाद रोबोट कोणत्या राज्यामध्ये बनवण्यात आलेला आहे? तर ते हैदराबाद लक्षात ठेवायचं, सेवाया रोबोटिक्स. चतुष्पाद म्हणजे काय? तर चार पाय असणारा. ओके, चार पाय असणारा भारतातला पहिला रोबोट कोणी बनवला आहे? तो सेवाया रोबोटिक्स या कंपनीने बनवला आहे, जी की हैदराबादची आहे. ओके, या दोन तीन अँगलने यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचं Oneliner आहे थ्री डी प्रिंटिंग तं थ्री डी प्रिंटिंग तंत्रज्ञान वापरून बांधलेले भारतातलं पहिलं पोस्ट ऑफिस कुठं आहे? तर ते आहे Bengaluru. Okay, three D printing तंत्रज्ञान वापरून भारत बांधलेलं भारतातलं पहिलं पोस्ट ऑफिस बंगळुरू, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे देशातील पहिला कृषी चॅटबॉट. ओके, कृषी चॅटबॉट कोणता आहे किंवा कुठं सुरू करण्यात आलेला आहे? तो आहे ओरिसा इथं सुरू करण्यात आलेला अमा कृषी ए I. Okay, अमाकृष ए I असंही आपण म्हणू शकतो. अमाकृष ए आय ओरिसाचा आहे, देशातील पहिला कृषी चॅटबॉट. ओके, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. नंतर उत्तरा बावकर यांचं निधन झालं होतं पोटाच्या कर्करोगाने, तर त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? तर त्या अभिनेत्री होत्या. आपल्याला आता राज्यसेवेला किंवा कंबाईनला सुद्धा प्रश्न विचारले जातात जोड्या लावण्यासाठी करंटमध्ये. एका साईडला क्षेत्र दिलं जातं आणि दुसऱ्या साईडला व्यक्ती दिल्या जातात आणि मग त्या कोणत्या क्षेत्रातील कोणत्या व्यक्ती आहे असे प्रश्न आपल्याला आत्तापर्यंत विचारलेले आहे. त्या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की उत्तरा बावकर यांचे पोटाच्या कर्करोगा रोगा कर्करोगाने नुकतेच निधन झाले, तर ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होता, अशा वन असा वन लाईनरसुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. ओके, नंतर पुढचं वन लाईनर आहे आशियातील सर्वात मोठ्या चार मीटर टेलिस्कोपचे उद्घाटन. म्हणजे आशिया जो काही आहे तर आशियामधील सर्वात मोठ्या चार मीटर टेलिस्कोपचं उद्घाटन कुठं करण्यात आले? देवस्थळ, उत्तराखंड. ओके, हे भारतात आहे त्यामुळे हे आपल्याला महत्त्वाचं आहे. आशियामधील सर्वात मोठा चार मीटर टेलिस्कोपचं उद्घाटन देवस्थळ उत्तराखंड येथे करण्यात आलेलं आहे. नंतर पुढचा प्रश्न आहे, पुढचा Oneliner आहे आपला भारतीय अंतराळ धोरण दोन हजार तेवीस. म्हणजे आत्ताच दोन हजार तेवीसमध्ये भारतीय अंतराळ धोरण जाहीर करण्यात आलेलं आहे. ओके, भारतीय अंतराळ धोरण दोन हजार तेवीस. नंतर राष्ट्रपती मुर्मू यांनी उड्डाण केलेले लढाऊ विमान कोणतं? राष्ट्रपती झाल्यानंतर राष्ट्रपती मुर्मू यांनी उड्डाण केलेले लढाऊ विमान कोणतं आहे? ते Sukhoi thirty M K I. Okay, Sukhoi thirty M K आयमधून त्यांनी उड्डाण केलेलं होतं. त्या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचं Oneliner आहे गुरुग्रह व त्याचे बर्फाळ चंद्र शोधण्यासाठीचं ज्यूस मिशन राबवणारी कोणती स्पेस एजन्सी आहे? ती आहे तर ती आहे युरो स्पेस एजन्सी कोणती आहे? तर युरोपियन स्पेस एजन्सी. म्हणजे जी काय गुरुग्रह आणि त्याचे बर्फाळ चंद्र शोधण्यासाठीची जी ज्यूस मिशन राबवणारी स्पेस एजन्सी आहे ती आहे युरोपियन स्पेस एजन्सी. आता यावर असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, गुरुग्रह व त्याचे प्रभा बर्फाळ चंद्र शोधण्यासाठी जी ज्यूस मिशन राबवणारी स्पेस एजन्सी कोणती? तर ते युरोपियन स्पेस एजन्सी असं आपण उत्तर लिहू शकतो. आणि दुसऱ्या पद्धतीचा प्रश्न असा विचारला जाऊ शकतो, युरोपियन स्पेस एजन्सीने गुरुग्रह आणि त्याचे बर्फाळ चंद्र शोधण्यासाठी कोणती मिशन किंवा कोणती योजना राबवलेली आहे? तर ती आहे ज्यूस. ओके, या दोन्ही अँगलने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा मग ज्यूस मिशन कशाच्या संदर्भातला आहे असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्यामुळे ते व्यवस्थित प्रॉपर लक्षात ठेवा, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. ओके, पुढचं Oneliner आहे भारत व आफ्रिकन देशांच्या लष्कर प्रमुखांची पहिली संयुक्त परिषद कुठं झालेली आहे? तर ती पुणे येथे. म्हणजे भारत आणि आफ्रिका जे काही देश आहेत त्यातल्या लष्कर प्रमुखांची पहिली संयुक्त परिषद पुणे येथे झालेली आहे. ती आहे पहिली आहे आणि मग पुण्यामध्ये झाली, महाराष्ट्राच्या दृष्टीने मग हे महत्त्वाचं आहे. नंतर पुढचं Oneliner आहे बत्तीसवा व्यास सन्मान दोन हजार बावीसचा जो काही पुरस्कार आहे तो कोणाला देण्यात आला आहे? तर तो ज्ञान चतुर्वेदी पागलखाना या कादंबरीसाठी. ओके, बत्तीसव्या व्यास सन्मान दोन हजार बावीस ज्ञान चतुर्वेदी पागलखाना या कादंबरीसाठी देण्यात आला आहे. नंतर पुढचं Oneliner आहे आंतरराष्ट्रीय मातृभाषा पुरस्कार. आंतरराष्ट्रीय मातृभाषा पुरस्कार डॉक्टर महेंद्र कुमार मिश्रा यांना देण्यात आला आहे. तो बांगलादेश पी एम ढाका येथे देण्यात आला आहे. ओके, मात महेंद्र कुमार मिश्रा आंतरराष्ट्रीय मातृभाषा पुरस्कार एवढं जरी लक्षात राहिलं तरी सफिशियंट आहे. नंतर गव्हर्नर ऑफ the year पुरस्कार दोन हजार तेवीसचा शक्तिकांत दास यांना देण्यात आलेला आहे. आता गव्हर्नर ऑफ the year म्हणजे ज्या काही मध्यवर्ती बँका बँका असतात कोण प्रत्येक देशांच्या, तर त्यामधून हा पुरस्कार दिला जातो. तर मग सगळ्या देशांच्या तुलनेत गव्हर्नर ऑफ the year दोन हजार तेवीस शक्तिकांत दास यांना, आर बी आयचे जे काही आपले गव्हर्नर आहेत तर त्यांना शक्तिकांत दास यांना तो गव्हर्नर ऑफ the year दोन हजार तेवीस, ओके, दोन हजार तेवीस हे महत्त्वाचं आहे. गव्हर्नर ऑफ the year दोन हजार तेवीसचा शक्तिकांत दास यांना भेटलेला आहे. ओके, हे लक्षात ठेवा, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे सरस्वती सन्मान दोन हजार बावीसचा जो काही पुरस्कार आहे तो तमिळ लेखिका शिवशंकर लेखिका शिवशंकर यांना देण्यात आलेला आहे. आता हे सरस्वती सन्मान पुरस्कारावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण दोन हजार वीसचा सरस्वती सन्मान पुरस्कार शरणकुमार लिंबाळे यांना भेटलेला आहे सनातन या कादंबरीसाठी, आणि दोन हजार तेवीसचा सरस्वती सन्मान पुरस्कार प्रभा वर्मा यांना भेटलेला आहे. ओके, मग बावीस, एकवीस, तेवीस आणि वीस अशा जोड्या लावण्यासाठी सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रभा वर्मा लक्षात राहू द्या, तेवीसचा आणि दोन हजार बावीसचा भेटला तो तमिळ लेखिका शिवशंकरी यांना. ओके, हे दोन्ही लक्षात राहू द्या, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे सांख्यिकीतील आंतरराष्ट्रीय पुरस्कार. आता जे काही सांख्यिकी क्षेत्र आहे त्यातलं आंतरराष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीसचा डॉक्टर सी आर राव यांना भेटलेला आहे. दोन हजार तेवीसचा सांख्यिकीतील आंतरराष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस doctor C R Rao. Okay, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर क्रोल सल्लागार कंपनीच्या अहवालानुसार, म्हणजे क्रोल ही सल्लागार कंपनी, त्या कंपनीच्या अहवालानुसार भारतातील सर्वात मौल्यवान सेलिब्रिटी कोण आहे तर तो रणवीर सिंग. ओके, म्हणजे क्रोल ही सल्लागार कंपनी तिच्या अहवालानुसार भारतातील सर्वात मल मौल्यवान सेलिब्रिटी आहे रणवीर सिंग. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, नंतर गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा लेण्यांपर्यंत पोहोचणारे पहिले I P S अधिकारी कोण आहेत तर ते कृष्णप्रकाश. ओके, म्हणजे आपण कालच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं की जे काही समुद्रामध्ये होणारं जे काही प्रदूषण आहे ते कमी करण्यासाठी किंवा त्याची जनजागृती करण्यासाठी गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा ही आपण मोहीम राबवलेली आहे. तर ती गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा लेण्यांपर्यंत पोहून किंवा पोहून पार करणारे पहिले I P S अधिकारी कोण आहे तर ते कृष्णप्रकाश आहेत. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे व्यवस्थित लक्षात ठेवा. नंतर पाल्क सामुद्रधुनी ओलांडणारा सर्वात वेगवान एकवीस वर्षाखालील भारतीय कोण आहे तर जी काही पाल्क सामुद्रधुनी आहे ती ओलांडणारा सर्वात वेगवान एकवीस वर्षाखालील भारतीय कोण आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. संपन्न रमेश शेलार, हे नाव लक्षात ठेवा, संपन्न संपन्न रमेश शेलार यावर प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. आणि मला कमेंटमध्ये सांगा की पाल्क सामुद्रधुनी कोणत्या दोन देशांना जोडते. ओके, या पाल्क सामुद्रधुनी कुठ कुठं आहे हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. नंतर पुढचं Oneliner आहे राय रायबरेली हॉकी स्टेडियमला नाव दिलेली भारतीय हॉकी संघाची माजी कप्तान कोण आहे? जे काही रायबरे बरेलीचं हॉकी स्टेडियम आहे त्याला नाव दिलेलं भारतीय भारतीय हॉकी संघाची माजी कॅप्टन कोण आहे तर ती राणी रामपाल, म्हणजे राणी रामपाल यांचं नाव दिलेलं आहे रायबरेली हॉकी स्टेडियमला. ओके, हे आपल्याला विचारलं जाऊ शकतं, हे लक्षात ठेवायचं आहे.
पुढचं Oneliner आहे, भारताकडून एश एशियन हॉकी फेडरेशनची ॲथलीट ॲथलीट्स ॲम्बेसिडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? सलीमा टेटे. आता यावर थोडा प्रश्न विचारण्याचे चान्सेस कमी आहे. भारताकडून एशियन हॉकी फेडरेशनची ॲथलीट्स ॲम्बेसिडर्स म्हणून नियुक्ती करण्यात आली सलीमा टेटे यांची. नंतर पुढचं Oneliner आहे, आंतरराष्ट्रीय आनंद दिवस वीस मार्च दोन हजार तेराला पहिल्यांदा सेलिब्रेट करण्यात आला आणि आता दोन हजार तेवीसची जी थीम होती be mindful be be mindful be grateful be kind. Okay, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस थोडे कमी आहे, परंतु आंतरराष्ट्रीय आनंद दिवस कधी साजरा केला जातो असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर जागतिक वन दिन एकवीस मार्च, वने आणि आरोग्य ही त्याची थीम होती. नंतर जागतिक क्षयरोग दिन चोवीस March, yes we can end T B. Okay, आपण जे काही टी बी मोहीम राबवतोय की भारताद्वारे निर्मूल टी बी निर्मूलन दोन हजार पंचवीसपर्यंत, तसेच जागतिक क्षयरोग दिन आहे चोवीस March, yes we can end T B ही याची दोन हजार तेवीसची थीम आहे. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे वसुंधरा तास, अर्थ आवर आपण जो काय म्हणतो तो पंचवीस मार्चला होता. इन्व्हेस्ट our planet दो आणि दोन हजार सातपासून ते सुरू झालेला आहे. ओके, सिडनी येथं सेलिब्रेट करायला. नंतर पुढचं Oneliner आहे अंधत्व निवारण सप्ताह दोन हजार तेवीस, एक ते सात एप्रिल. ओके, एक ते सात एप्रिल अंधत्व निवारण सप्ताह दोन हजार तेवीस. नंतर जागतिक आरोग्य दिन सात एप्रिल, सर्वांसाठी आरोग्य हे त्याची थीम होते सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची स्थापना झाल्यापासून नंतर आपण तो जागतिक आरोग्य दिन सात एप्रिलपासून सेलिब्रेट करतो, सर्वांसाठी आरोग्य. ओके, हे दोन हजार तेवीसची थीम आहे. नंतर पुढचं Oneliner आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण नसणारे एकमेव राज्य. म्हणजे काय आपण स्थानिक स्वराज्य संस्था बघतो ग्रामपंचायतपासून तर महानगरपालिकेपर्यंत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपालिका वगैरे जे काही बघतो स्थानिक स्वराज्य संस्था, तर त्यामध्ये तेहतीस टक्के आरक्षण नसणारं एकमेव राज्य कोणतं येतं ते आहे नागालँड. नागालँडमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी नाही आहे. ओके, आता विधानसभा आणि लोकसभामध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षणासाठीचं एकशे अठ्ठावीस विधेयक मांडण्यात आलं आहे. तर ते कोणी मांडलं तर त्याबाबत कमेंट करून मला सांगा आणि ते कधीपासून अंमलात येणार आहे. ओके, हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. यावर राज्यसेवा आणि यू पी एस सीला सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. यू पी एस सीला आत्ताच जे काही U P S C prelim दोन हजार चोवीसची झाली त्यामध्ये सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. ओके, हे व्यवस्थित लक्षात ठेवा. कितवं विधेयक होतं नारी शक्ती वंदन विधेयक, ते सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे Oneliner लक्षात ठेवा. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण नसणारे एकमेव राज्य आहे नागालँड. ओके, पुढचं Oneliner आहे मूलभूत संरन संरचना सिद्धांताला पूर्ण झालेले वर्ष. जे काय बेसिक स्ट्रक्चर आपण म्हणतो, doctrine of the basic structure, तर याला पन्नास वर्ष पूर्ण झाले. जो चोवीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर केशवानंद भारती वर वर्सेस केरळ गव्हर्नमेंट किंवा केरळ सरकार यामध्ये जो काही मूलभूत संरचना बेसिक स्ट्रक्चर ही संकल्पना आली तर त्याला पन्नास वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्या अनुषंगाने आपल्याला पॉलिटीमध्ये सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, तर ते व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. नंतर बहुपत्नीत्व संपुष्टात आणण्याबाबत आसाम सरकारने स्थापन केलेली समिती कोणती? म्हणजे जे काही बहुपत्नीत्व म्हणजे एकच पती दोन दोन तीन तीन हे करतो, पत्नी करतो, तर ते संपुष्टात आणण्याबाबत आसाम सरकारने स्थापन केलेली. आता ही आसाम सरकारने स्थापन केलेली समिती कोणती? मा मान्य न्यायमूर्ती रुमी फुकन. ओके, मान्य न्यायमूर्ती रुमी फुकन ही समिती आहे आसाम सरकारने स्थापन केलेली, हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर हिंदू फोबिया व हिंदू धर्मियांविरुद्ध कट्टरतेचा निषेध करणारा ठराव मांडणारी अमेरिकेतील पहिली विधानसभा कोणती? जॉर्जिया विधानसभा. ओके, म्हणजेच काय, हिंदू फोबिया आणि हिंदू धर्मियांविरुद्ध कट्टरतेचा निषेध, हिंदू धर्मियांविरुद्ध कट्टरता, हिंदू फोबिया याचा जो काही निषेध करणारा ठराव मांडणारी अमेरिकेतील पहिली विधानसभा आहे जॉर्जिया विधानसभा. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे जी ट्वेंटी इम्पावर बैठक. आता जे काही जी ट्वेंटीच्या इम्पावर बैठकी झाल्या, पहिली आग्रा यू पी येथे झाली आणि दुसरी तिरु तिरुअनंतपुरम येथे झाली. आता यावर प्रश्न विचारण्याचे खूप कमी चान्सेस आहे, हे जरी लक्षात नाही ठेवलं तरी चालेल. ओके, पुढचं Oneliner बघूया. भारताचे नौदल स्थळ, नौदलाचं जे काही स्थळ बंदर आहे आणि त्याचा देश. ओके, म्हणजे भारताचं नौदल स्थळ असणारं बंदर आणि तो ते कोणत्या देशात आहे त्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. चाबहार आहे इराण, सबांग बंदर आहे इंडोनेशिया, सित्तवे बंदर आहे म्यानमार, मोगला मोंगला बंदर आहे बांगलादेश आणि चांगी नौदल तळ आहे सिंगापूर. ओके, आता याच्या जोड्या लावण्यासाठी सुद्धा विचारलं जातं की भारतातील नौदल स्थळ असणारे बंदर आणि ते कोणत्या देशातले आहेत, तर चाबहार इराण, सबांग बंदर इंडोनेशिया, सित्तवे बंदर म्यानमार आणि मोंगला बंदर बांगलादेश, चांगी नौदल तळ सिंगापूर. यावर आपल्याला जोड्या लावण्यासाठी सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पहिली जागतिक बौद्ध शिखर परिषद दोन हजार तेवीस नवी दिल्ली येथे झाली. दिवाळी सणाला राष्ट्रीय सुट्टी घोषित करणारे राज्य कोणतं आहे? तर ते आहे Pennsylvania U S A. Okay, म्हणजे जो काही दिवाळी आपल्याकडे सण सेलिब्रेट केला जातो तर त्याला राष्ट्रीय सुट्टी घोषित करणारं राज्य आहे पेल्सी पेल Pennsylvania U S A. Okay, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर जागतिक पत्रकारिता स्वतंत्र निर्देशांक दोन हजार तेवीस जो तीन मेला आपण जागतिक पत्रकारिता दिन सेलिब्रेट करतो त्यावेळेस तो जाहीर करण्यात आलेला. तर त्याची दोन हजार तेवीसचा आपला जो काही क्रमांक होता भारताचा त्यामध्ये आहे एकशे एकसष्ट. भारताचा क्रमांक आहे एकशे एक्क्या ऐंशी देशांपैकी एकशे एकसष्ट. ओके, दोन हजार बावीसला तो एकशे पन्नास होता आणि दोन हजार तेवी चोवीसची जी काही निर्देशांक आले, आकडेवारी आली त्यामध्ये भारताचा क्रमांक आहे वन फिफ्टी नाईन. ओके, हे तिन्ही आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. भारताचा चोवीसमध्ये क्रमांक आहे वन फिफ्टी नाईन, तेवीसला होता वन सिक्स्टी वन आणि बावीसला होता एकशे पन्नास. तेवीस आणि चोवीस जरी लक्षात राहिले तरी सफिशियंट आहे. चोवीसचा मात्र लक्षात ठेवायचं वन फिफ्टी नाईन आहे. ओके, आणि तेवीसचा होता वन सिक्स्टी वन. नंतर जागतिक बँकेचे जून दोन हजार तेवीसपासून नवीन अध्यक्ष कोण असणार आहेत तर ते अजय बंगा. यावर प्रश्न राज्यसेवा पूर्व परीक्षेला विचारलेला आहे, यावर अजूनही प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, तर इथं थांबूयात आपण. जे काही पुढचे Oneliner आहे Oneliner आहेत ते लेक्चर नंबर फोरमध्ये आपण ते बघूयात. Okay, thank you.